नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. कामठी तालुका अंतर्गत येणाऱ्या गट ग्राम पंचायत वारेगाव येथे मागील दहा ते पंधरा वर्षामध्ये औष्णिक विद्युत केंद्र खापरखेडा अंतर्गत अंशदान कर निधी व अकृषक कर निधी, आमदार फंड, स्वच्छ भारत अभियान अंतर्गत निधी, दलित सुधार योजनेअंतर्गत निधी, इंदिरा गांधी व रमाई आणि प्रधानमंत्री घरकुल योजना अंतर्गत निधी, गट ग्राम पंचायत अंतर्गत निधी, शासकीय आर अंतर्गत निधी आणि इतर निधी मार्फत करोडो रुपयांचा निधी गावविकासकामाकरिता आले असता येथील सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच, सचिव, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्राम पंचायत सदस्य व तहसीलदार यांनी या गावाचा एक रुपयाचा देखील विकास कामे केली नसून केवळ कागदोपत्री विकास कामे केल्याचे दाखवून करोडो रुपये हस्तगत केले आहे. गट ग्राम पंचायत वारेगाव येथील विकास कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्ट्राचार झाला असून शासनाने गेल्या दहा वर्षात येथे झालेल्या विकास कामाची चौकशी करून दोषी व्यक्तींवर कारवाई करण्यात यावी या मागणीकरिता वंचित बहुजन आघाडीचे व वारेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते अनिल जोगी यांनी कामठी तहसील कार्यालयाजवळील जयस्तंभ चौकात धरणे आंदोलन सुरू केले आहे. जोगी यांनी सांगितले की गट ग्राम पंचायत वारेगाव येथे गेल्या दहा वर्षात एक रुपयांचाही विकास कामे झाली नसून आपण शासनाला निवेदन प्रतिनिवेदन दिले, परंतु अद्याप कुठलीच कारवाई केली नसल्याने आपण साखळी उपोषण सुरू केले आहे. शासनाने जर आपली मागणी पूर्ण केली नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा देखील जोगी यांनी दिला. या भ्रष्टाचाराची ईडी व सीबीआय मार्फत सखोल चौकशी करण्याची मागणी देखील जोगी यांनी केली.
उपोषण करण्याचे म्हणजे वारे वारेगावामध्ये औष्णिक विद्युत केंद्र खापरखेडा यांच्याकडून गाव विकासाकरिता अंशुदान कर आणि उत उत्कर्ष कर हे बऱ्याच वर्षापासून या गावाला गाव विकासाकरिता मिळत आहे, पण अजूनपर्यंत या गावाचा काही विकास झालेला नाही. गाव विका गावाचा विकास शून्य आहे आणि जून महिन्यामध्ये एक करोड एक करोड अंशुदान कर अकृष्ट कर आलेला आहे, तरी ह्या ह्या वेळेस काहीच त्याच्या विकास काम झालेला नाही आणि आमदार फंडसुद्धा आलेला आहे एकोणसाठ लाख रुपये, तरी गावाचा विकास काहीच नाही आहे. ह्या पैशाचे काय झाले, काय नाही झाले, काय कोणता विकास केला यांनी, काहीच हे नाही.
कोणी केला का अफरातफरी?
अफरातफरी सरपंच सरपंच उपसरपंच, सचिव आणि यांच्यासोबत जसे शासनाने मला पत्र दिले आहे की त्याच्यामध्ये नमूद आहे, शासनाने नमूद करून दिलेलं आहे की का आमदार, खासदार, ग जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत स सदस्य, उपसरपंच, सरपंच यांचे सगळ्यांचे नाव नमूद केले आहे. त्यावर शासनाने जेव्हा हे सांगितलं की या या लोकांचा असा घोटाळा झाला आहे, तर ह्या पैशाची अफरातफरीच झालेली आहे, याचं वि विकास कार्यामध्ये काही दिसून येत नाही आहे.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी हेच आहे. ह्या मागणीसाठी आम्ही कामठी जयस्तंभ चौकला याच विषयामध्ये आम्ही साखळी उपोषण हे आहे, साप साखळी उपोषण साखळी उपोषण चालू आहे आणि साखळी उपोषणाला दोन दिवस झालेले आहे, पण अजूनपर्यंत तिथे कोणी आले शा शासकीय अधिकारी, कले आपला जिल्हाधि तहसीलदार, कलेक्टर असे कोणीही व्यक्ती तिथपर्यंत आलेले नाही. आणि उद्याच्या दिवस आमचं साखळी उपोषण आहे. नऊ तारखेपासून आम्ही आमरण उपोषणाला सुरुवात करू.
काय मागणी होती तुमची ॲक्च्युली? काय मागणी काय आहे?
मागणी हेच आहे की जे अफरा ह्या आलेल्या निधीचा गाव विकासाचे काही कार्य नाही झाले आणि या कार्याच्या ज्या ज्या लोकांनी अफरातफर केली आहे त्या त्या लोकांकडून हे अफरातफर झालेली रक्कम वसूल करण्यात यावी आणि याविषयी त्यांच्याही ई डी आणि सी बी आय चौकशी ब बसवण्यात यावी आणि तो अफरातफरी झालेला पैसा यांच्याकडून वसूल करण्यात यावा आणि तो विकास गाव विकास कामासाठी लावण्यात यावा.
आपण या संदर्भात कुणाला तक्रार केली आहे का?
ह्या संदर्भात आम्ही द दहा वर्षामध्ये वारंवार ग्रामपंचायत टू जिल्हा परिषद नागपूर इथपर्यंत आम्ही तक्रार केलेली आहे. तहसीलदार, पंचायत गट विकास अधिकारी, जिल्हा परिषद या कलेक्टर कलेक्टर विभागीय आयुक्त यांना सगळं पत्रव्यवहार झालेला आहे. पुढाऱ्यांना पत्रव्यवहार झाला आहे, पण तरीसुद्धा काहीच यांच्यावर चौकशी बसलेली नाही आहे.
आता आपली शेवटची मागणी काय?
शेवटची मागणी हेच आहे की या ज चौकशीवर अफरातफरी झालेल्या पैशाची वसुली करण्यात यावी आणि गाव विकासात ला लावण्यात यावे आणि या यावर E D C B I चौकशी बसवण्यात यावी आणि करण्यात यावे.
जर तुमची मागणी मान्य नाही झाल्यास काय करणार शेवट?
आम्ही हे समस्या सुटेपर्यंत आम्ही आमरण उपोषण चालू.